करते पुन्हा एकदा तुमचा kokani-maygo चॅनलचे स्वागत करतोय. मित्रांनो, आज तारीख 2. कामामुळे मित्रांनो व्हिडिओ करू भेटत नाही. तरी गणेश चतुर्थी अवघे 5 दिवस रवले. तरी बघूया काय कलाकार काय काय करतात, काय तयारी चालू होती, काय काय करतात ते सगळे बघूया. तरी शेडिंग काढून झाली आहे, बघू शकतात गणपतींका सगळे. सोनामारचा काम जोरदार चालू असा. डोळे उघडूचे रवलेत बाकी. तरी दाखवते गणपतींका शेडिंग काढल्यावर कसे दिसतात ते. ह्यो माका गणपती खूपच आवडलो, एकच नंबर दिसता, बघू शकता. एक नंबर झालो गणपती, सुंदर दिसता. तुमका मित्रांनो घोड्यावरचा गणपती दाखवते, कसो झालो तो नक्की सांगा कमेंटमध्ये. घोड्यावरचा गणपती कसो झालो मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून लेखणी करूच्या, डोळे उघडूचे रवलेत. सोनामारचा काम चालू आहे. आज जरा लवकर चालले घरात, आज झाली जागरण असता. तर यासाठी बघूया काम का चालू आहे आता. आयले शेडिंग मारूचे रवले आहेत गणपती, बाकी झाले. चला तर मग जाऊया तकडे, बघूया काय करतात ते, काय काम चालू आहे आता तकडे. यासाठी पण शेडिंग काढूची रवली गणपतींका. गणपतीचा एकच नंबर दिसाक लागले, भारीच दिसतं. मित्रांनो, इकडे बघूया काम काय चालू आहे आता. थोड्यांका शेडिंग झाली आहे, थोड्यांका काढतात, कलर काढूचं काम चालू आहे. मित्रांनो, आमचो गणपती दाखवतोय, पेपरामध्ये हा दाखवतोय तुमका, उघडून दाखवतोय, थांबा. हे असा आमचो गणपती. जोरदार तयारी चालू आहे. शेडिंग मारता. 4 वाज दिले, 4. चला मित्रांनो, मी जातोय, माका आता झोप येऊक लागली, मी सुद्धा आता जातोय घरा. हे असतले 6 वाजता जगत.
आमचा गणपती रंगवल्यावर कसं दिसता तो मी तुमका दाखव. चला मित्रांनो, मी ते माका झोप येऊक लागली. पूर्ण गणपती तयार झाल्यावर कसे दिसतले ह्यो त्या व्हिडिओ माझ्या चॅनलवरती येतलो असा, तरी तुम्ही जाऊन बघा. आणि जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया आता उद्या. Bye bye.